नमस्कार, मी स्मिता साबळे तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत ब्रह्मकमळाविषयी भरपूर अशी माहिती शेअर करणार आहे. ही आहे ब्रह्मकमळाला लागलेली छोटीशी कळी. सुरुवातीला ही हिरव्या कलरची असते. प्रामुख्याने श्रावण महिन्यात ही कळी लागते. त्यानंतर ती जशी जशी वाढते तशी लालसर रंगाची होते. या कळीला परिपक्व होण्यासाठी साधारणतः वीस दिवस लागतात. हळूहळू या कळीची उंची वाढत जाते, त्याचप्रमाणे रुंदीही वाढत जाते. आपल्याला आता ही कळी वाढलेली दिसत आहे. काही दिवसांच्या कालावधीनंतर तुम्ही बघा, पानापेक्षा देखील याची उंची जास्त वाढलेली आहे. सुरुवातीला ही कळी अगदी सरळ सरळ वाढते. त्यानंतर ही कळी थोडीशी बेंड व्हायला लागते. हळूहळू या कळीचे आकारमान वाढते. बाहेरच्या बाजूने गुलाबीसर पाकळ्या आणि आतल्या बाजूने पांढऱ्या पाकळ्या अशी रचना तयार होते. आता आपण ही जी स्टेज बघत आहोत त्यामध्ये गुलाबी पाकळ्या तर आहेच, त्याचप्रमाणे थोडा थोडा पांढरा भाग आपल्याला बाहेर येताना दिसत आहे आणि ही कळी आज रात्री बारा वाजेपर्यंत उमलणार आहे.
आता साडेचार वाजलेले आहे आणि मी हा व्हिडिओ घेते आहे. तर ब्रह्मकमळ असं थोडं थोडंसं उमलायला लागलं. आता चालू आहे ऑब्झर्वेशन. तर आता हे आज उमलणार आहे की उद्या उमलणार आहे हे आता बघूया. आता रात्रीचे साडेआठ वाजलेले आहेत आणि ब्रह्मकमळ आहे ते अर्धवट उमललेलं आहे आणि आम्ही वाट पाहणार आहे ते कधी पूर्ण उमलत आहे.
आता ते बारा वाजेपर्यंत पूर्ण फुलून जाईल.
ब्रह्मकमळ आपल्याला हळूहळू हलताना दिसत आहे आणि याच्या पाकळ्या अगदी अलगदपणे नकळत अशा उमलत आहेत. आपण एका साईडने जर बघितले तर अगदी कळीसारखाच आकार दिसतो आहे, पण पुढून जर आपण बघितले तर तुम्ही आत्ताच बघितलं किती उमलल्यासारखं दिसत आहे. हे फूल उमलत असताना आम्ही साडेआठ वाजेपासून या फुलाजवळ बसून राहिलो होतो आणि हे फूल उमलताना बघून आम्हाला खूपच छान वाटले. सुरुवातीपेक्षा आता या ब्रह्मकमळाचा आकार वाढलेला आहे.
आणि अजूनही आपल्याला ते थोडे थोडे हलताना दिसत आहे. ब्रह्मकमळाचे झाड लावणे हे अगदी शुभ मानले जाते. घराच्या पूर्व कोपऱ्याला किंवा पूर्व दक्षिण कोपऱ्याला हे रोप लावलेले चांगले असते. या फुलाचा उपयोग विविध आयुर्वेदिक औषधे तयार करण्यासाठी केला जातो. भगवान शिवशंकर यांनी आपला मुलगा गणपती याचे गजमुख बसवण्यासाठी या फुलाचा वापर केलेला होता. त्याचप्रमाणे प्राणदान देण्यासाठी देखील केला होता. आणि त्यानंतरच आपण बाप्पाला गजमुखामध्ये बघत आहोत. हे फूल उमलल्यानंतर याचा अगदी सुंदर असा सुवास सगळीकडे दरवळत असतो. हे फूल रात्री बारा वाजेपर्यंत फुलत असते. त्यानंतर रात्री बारा वाजता आपण या फुलाची पूजा करावी लागते आणि पूजा केल्यानंतरच आपण हे फूल झाडापासून वेगळे करू शकतो. हे फूल तोडल्यानंतर आपण हे फूल भगवान शिवशंकर यांना अर्पित करणार आहोत. भगवान शिवशंकरांचे हे फूल अतिशय प्रिय आहे. हे फूल महादेवांना अर्पण केल्यानंतर महादेव आपली सर्व मनोकामना पूर्ण करतात. रात्रीचे बारा वाजण्यास आता थोडाच वेळ शिल्लक आहे, तर मी पूजेची तयारी केलेली आहे. माझ्या मुलीने त्यासमोर अगदी सुंदर रांगोळी काढलेली आहे. तर सगळ्यात आधी आपण हळदी कुंकू वाहून गणपती बाप्पाची आरती करायची आहे आणि त्यानंतर आपण भगवान महादेवांची आरती करायची आहे. त्याचप्रमाणे आपण माता लक्ष्मीची देखील आरती करू शकतो. हे फूल ज्याप्रमाणे आपण भगवान शिवशंकरांना अर्पित करतो त्याचप्रमाणे हे फूल माता लक्ष्मी आणि विष्णू यांना देखील अर्पण केले जाते. हे फूल महादेवांना अतिशय प्रिय असल्यामुळे मी पूर्ण व्हाईट कलरचा ड्रेस घालून याची पूजा केली आहे. हे फूल तोडताना आपण जिथून हे फूल आलेले आहे तिथून हळूवारपणे गोलाकार फिरवायचे आहे आणि ओम नमः शिवाय असा जाप करून ते काढून घ्यायचे आहे. फूल जर निघत नसेल तर थोडेसे नखांनी दाबून ते काढायचे आहे.
ओम नमः शिवाय.
फायनली आता हे फूल मी काढलेले आहे. या फुलाचा मधला गाभारा अतिशय सुंदर आहे.
मी हे फूल आता देवघरात घेऊन आले आहे आणि महादेवांच्या पिंडीवर हे आता अर्पण करणार आहे. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युर्मोक्षीय मामृतात्. ओम नमः शिवाय. तर अशा पद्धतीने आजची पूजा पूर्ण झाली आहे आणि सकाळी हे फूल अगदी कोमेजून गेले आहे. तर मी दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.